Hello everyone, welcome to online platform of Abhinav Science Academy. या व्हिडिओमध्ये आपण शेकडेवारी हा टॉपिक बघायचा आहे. शेकडेवारी म्हणजे काय, तर 100 पैकी किती. शेकडेवारी म्हणजे काय, 100 पैकी किती, त्याला टक्केवारी पण म्हणतोय बघा आपण. एक्झाममध्ये तुम्हाला 80% मार्क पडले किंवा 70%, 75% मार्क पडले, याचं मिनिंग काय, 100 पैकी तुम्हाला किती मार्क पडल्यात, 75 मार्क पडल्यात. 80% म्हणजेच काय, 100 पैकी 80 मार्क पडल्यात. फॉर एक्झाम्पल घ्या, तुमची एक 50 मार्कची टेस्ट झाल्या, तर 50 मार्क पैकी तुम्हाला पडल्यात मार्क 40, तर किती टक्के गुण पडल्यात तुम्हाला, किंवा शेकडा किती गुण पडल्यात, ते म्हणजेच कसं, 50 पैकी तुम्हाला 40 मार्क पडल्यात, तर 100 पैकी किती पडल्यात, ते म्हणजेच काय, किती टक्के गुण पडल्यात ते येते. बरं, शेकडेवारीमधले सगळेच्या सगळे एक्झाम्पल तिरकस गुणाकारानंच येतात. तिरकस गुणाकार कधी करतोय आपण, एक क्वांटिटी वाढली की दुसरी क्वांटिटी पण वाढते, त्याला काय म्हणतोय आपण, समचलन. समचलनामध्ये दोन क्वांटिटीचा रेशो काय असतोय, सेम असतोय, म्हणजेच काय आपण तिरकस गुणाकार करतोय. करा बघूया काय होते, 100 गुणिले 40 भागिले काय येणार आहे इथं 50, 5 दुनी 10 म्हणजे 40 दुनी किती 80. 50 पैकी 40 मार्क पडल्यात, याचा अर्थ काय, तुम्हाला किती टक्के मार्क पडल्यात, 80% मार्क पडल्यात. बरोबर समजते काय बघा. ह्या टॉपिकमध्ये एक क्वेश्चन असा पण असतोय की समजा तुम्हाला 45% दिलेला आहे आणि ह्या टक्केवारीचं अपूर्णांकात रूपांतर करायचं आहे तुम्हाला. अपूर्णांकात रूपांतर म्हणजेच काय, बरं 45% म्हणजेच काय, 100 पैकी 45. कसं लिहिणार ते, 100 पैकी 45. हे म्हणजेच काय झालं, त्याचं अपूर्णांकात रूपांतर झालं. फक्त त्याला सिम्प्लिफाय करता येते का बघा, 5 9 45, 5 दुनी 10 20, 20 9 छेद 20, हे म्हणजेच काय 45%. हे आपण काय केलं, टक्केवारीचं अपूर्णांकात रूपांतर केलं. समजतंय का बघा. पुढं टक्केवारीचं अपूर्णांकात रूपांतर केलं. उलटा क्वेश्चन असा पण असू शकतो की अपूर्णांकाचं टक्केवारीत रूपांतर करा. ते कसं करणार, टक्केवारीचं अपूर्णांकात रूपांतर करताना आपण काय करतोय, छेद 100 देतोय. टक्के म्हणजेच काय, छेद 100 म्हणजे भागिले 100. आता अपूर्णांकाचं टक्केवारीत करताना फक्त काय करायचं, मल्टिप्लाइड बाय 100 म्हणजेच काय 9/20 मल्टिप्लाइड बाय 100 किती येते बघा ते, बे पंचे 10 आणि 9 5 किती 45% ते झाले काय बघा, 45% येणार आहे. समजले काय हे.
पुढं समजा तुमची 500 मार्कची टेस्ट झाली, 500 मार्कची, आणि तुम्हाला मार्क पडल्यात 70%, म्हणजे 70% मार्क पडल्यात, तर तुम्हाला किती मार्क पडल्यात हे तुम्हाला काढायचं आहे. म्हणजेच काय, 500 मार्कची एकूण टेस्ट झाली, त्या 500च्या किती 70% तुम्हाला मार्क पडल्यात. 500च्या 70% म्हणजे किती मार्क पडल्यात, चा म्हणजेच काय असते गुणिले 500 गुणिले 70% म्हणजेच काय 70 छेद 100. ह्या दोन झिरो गेल्या, ह्या दोन झिरो गेल्या, किती येणार आहे ते 7 5 35, म्हणजेच किती 350 मार्क पडल्यात. सगळी एक्झाम्पल असेच असणार आहेत. 500च्या 70% च्या म्हणजेच काय गुणिले, आणि सगळे एक्झाम्पल कशानं तिरकस गुणाकारानं सॉल्व्ह होतात, ते आपण एक्झाम्पल वरूनच बघूया. बघा पहिला क्वेश्चन काय, 1730 चे 7.5% बरोबर किती? 1730 चे 7.5% म्हणजेच काय 1730 गुणिले 7.5 भागिले किती 100 येणार आहे. बरं, हा पॉईंट एक इकडे गेल्यानंतर एक झिरो काय होणार आहे, वाढणार आहे, म्हणजे 1730 गुणिले 75 भागिले किती, एक शून्य वाढली म्हणजे 1000, ही शून्य गेली, ही शून्य गेली, 25 त्रिक 75, 25 चौक 100, that is equal to 3 त्रिक 9, 3 असं ते 21, ह्याच्याला 2, 3 1 3 आणि 2 5, 519 भागिले काय येणार आहे 4, that is equal to 4 1 4, उरले किती 1, 4 दुनी 8, उरले किती 3, 4 9 36, उरले 3, 1 0 द्या, 4 7 28 आणि 4 5 20, 129.75. कोणता ऑप्शन येते बघा, 129.75. पण दोन अचूक पर्याय निवडायला सांगितलं तुम्हाला. 129.75 म्हणजेच मी असं लिहू शकतोय काय, 12,975 भागिले किती 100, आणि हे 100 म्हणजेच काय 12,975 अपॉन 10चा स्क्वेअर, आणि हा 10चा स्क्वेअर वरती गेल्यानंतर एक्सपोनंट काय होणार आहे निगेटिव्ह, म्हणजेच काय 12,975 गुणिले 10 रेस टू -2. कोणता ऑप्शन येते बघा, ऑप्शन नंबर 1 आणि 2 याचा बरोबर येतोय. पुढचा क्वेश्चन काय बघा, आदर्श माध्यमिक विद्या मंदिरची मंगळवारची विद्यार्थी उपस्थिती 92.5% होती. अनुपस्थित विद्यार्थ्यांची संख्या 45 असेल तर उपस्थित विद्यार्थ्यांची संख्या किती असं विचारले. टक्केवारी दिली आहे कुणाची, उपस्थित विद्यार्थी, उपस्थित किती आहे 92.5% आहे, म्हणजे 100 पैकी 92.5 विद्यार्थी काय होते उपस्थित होते. तर अनुपस्थित किती होणार आहेत, अनुपस्थित 92.5 मायनस करायला पाहिजेत एकूण विद्यार्थ्यांच्या मधनं, म्हणजेच किती 100 मधनं 92.5 गेले, म्हणजेच किती 7.5% विद्यार्थी अनुपस्थित होते. अनुपस्थित विद्यार्थ्यांची संख्या 45 असेल, म्हणजेच काय 7.5% म्हणजेच किती आहे ते 45 आहे. तर एकूण विद्यार्थी म्हणजे 100 म्हणजेच किती 7.5% म्हणजेच 45 आहे. टक्के म्हणजेच काय 100 पैकी किती 100ला किती येणार आहे ते, कसं येणार बघा ते 100 गुणिले 45 भागिले 7.5 that is equal to, हा पॉईंट इकडे गेल्यानंतर वरती एक झिरो वाढणार आहे, 100 गुणिले 45 भागिले 75, ही झिरो इकडे वाढली, 25 त्रिक 75 25 चौक 100, इथे किती येणार आहे बघा 150, म्हणजेच किती 15 चौक 60, 60 वर 1 0, म्हणजेच टोटल किती 600 विद्यार्थी होते. आणि तुम्हाला विचारले काय तर उपस्थित विद्यार्थ्यांची संख्या किती म्हटले, टोटल 600 विद्यार्थी होते, त्यांच्यापैकी 45 विद्यार्थी अनुपस्थित होते, म्हणजेच उपस्थित किती असणार आहे 600 मायनस 45 किती असणार आहे ते 555 असणार. ऑप्शन नंबर 2 येतोय बघा याचा. पुढचा क्वेश्चन काय बघा, तांबे व जस्त यांच्या संमिश्राने 5 किलोग्रॅम वजनाचा धातूचा एक गोळा तयार केला. जर त्या गोळ्यामध्ये 35.5% जस्त असेल तर त्यामध्ये किती ग्रॅम तांबे असेल म्हटले. बरं, 5 किलोग्रॅम वजन आहे, त्याच्यामध्ये 35.5% जस्त आहे आणि किती ग्रॅम म्हटले, पहिल्यांदा ग्रॅम मध्ये कन्वर्ट करून घेऊया काय, 5 किलोग्रॅम म्हणजेच 5000 ग्रॅम आणि 5000 ग्रॅम मधला 35.5 म्हणजे जस्त आहे, तर तांबे किती विचारले, पहिल्यांदा जस्त काढून घ्या, 5000 च्या 35.5% म्हणजेच काय 35.5 भागिले 100, किंवा 35.5% जास्त असेल तर तांबे किती असणार आहे 100 मायनस 35.5, तेवढं 5000च्या किती येईल तेवढे टक्के काढला किती येणार आहे ते 64.5 येणार आहे. ते टक्के काढला तरी पण तुमचं डायरेक्ट आन्सर येणार. आता इथं हे येणार आहे ते काय येणार आहे जस्त येणार आहे, ते 5000 मधनं काय करायला पाहिजेत मायनस करायला पाहिजेत. बघा किती येते ते, that is equal to ही शून्य देतो मी, दशांश चिन्ह नाही असं कन्सिडर करा, 5 5 25, 5 5 25 26 27, 5 त्रिक 15 16 17 आणि हा एक पॉईंट म्हणजेच किती येणार आहे ते 1775 ग्रॅम काय येणार आहे जस्त येणार आहे. आणि तुम्हाला विचारले काय तांबे, तांबे 5000 मधनं हे मायनस करा किती येते बघा, तांबे is equal to किती येते 10 5 गेले 5, त्यानंतर 2 2 आणि इथे किती येणार आहे 3225. 3225. ऑप्शन नंबर किती येतोय बघा, ऑप्शन नंबर 1 येतोय. पुढचा काय बघा, अजयला बलबीरपेक्षा 25% गुण कमी मिळाले. अजयला बलबीरपेक्षा 25% गुण कमी मिळाले, तर बलबीरला अजयपेक्षा किती टक्के गुण जास्त मिळाले असा क्वेश्चन विचारला. बरं, पहिली लाईन आहे त्याच्यामध्ये कुणाबरोबर कंपॅरिझन केले, बलबीर बरोबर केले. बलबीरपेक्षा 25% गुण कमी मिळाले कुणाला, अजयला. म्हणजे जर बलबीरला 100 मार्क पडला तसं कन्सिडर केलं तर ह्याच्यापेक्षा 25% गुण कमी, म्हणजे 100च्या 25% किती, 25च असणार आहे. 100 मधनं 25 गेले म्हणजेच काय, याला 75 मार्क पडले. काय केले समजले काय बघा, बलबीरपेक्षा 25% गुण कमी म्हणजेच काय, 100च्या 25% म्हणजे 25, 100 मधनं 25 गेले 75 मार्क कोणाला पडल्यात, अजयला पडल्यात. तर पुढची लाईन काय म्हटली, तर बलबीरला अजयपेक्षा किती टक्के गुण जास्त मिळाले? बलबीरला अजयपेक्षा 75 पेक्षा किती टक्के गुण जास्त मिळाले सांगा. पहिल्यांदा किती गुण जास्त मिळाल्यात, अजयला 75 आहेत, किती गुण जास्त मिळाल्यात त्याला, 25 गुण जास्त मिळाल्यात. 75 पेक्षा 25 गुण जास्त, टक्के म्हणजेच काय, 100 पेक्षा किती, 75ला 25 तर 100ला किती, कसं आहे ते बघा, 100 गुणिले 25 भागिले काय येणार आहे 75, 25 एके 25, 25 त्रिक 75, 3 त्रिक 9 उरले 1, 3 त्रिक 9 उरले किती 1/3, म्हणजे 33.1/3%. ऑप्शन नंबर काय येतोय बघा, ऑप्शन नंबर 4 येतोय याचा. पुढचा क्वेश्चन काय बघा, 240 लिटर दुधाच्या द्रावणात 8% मलईचे प्रमाण आहे, 160 लिटर दुधाच्या द्रावणात 15% मलईचे प्रमाण आहे. जर दोन्ही द्रावणे एकत्र केली तर त्या मिश्रणात मलईचे शेकडा प्रमाण किती म्हटले? बरं, पहिलं जे द्रावण आहे त्याच्यामध्ये 240 लिटर दूध आहे, त्याच्यामध्ये 8% मलईचं प्रमाण आहे, म्हणजे 240च्या 8% किती येते? ही शून्य गेली, ही शून्य गेली, किती येते? 8 चौक 32, 8 2 16, 17 18 19, म्हणजे 192/10 म्हणजे किती 0.2 लिटर काय मलई आहे पहिल्या 240 लिटर मध्ये. पुढचं जे आहे मिश्रण त्याच्यामध्ये 160 लिटर दूध आहे, त्याच्यामध्ये 15% मलई आहे, 160च्या 15% शून्य गेली, बरोबर किती येते बघा, 15 सक 90, 15 एके 15 आणि 9 म्हणजे किती 24 भागिले 10 म्हणजेच किती 24 लिटर काय असणार आहे, मलई असणार आहे. दोन्ही द्रावणे एकत्र केली तर मिश्रणात मलईचे प्रमाण किती? दोन्ही द्रावणे एकत्र केल्यात म्हणजे टोटल दूध किती झालं बघा, हे 240 हे 160 म्हणजे 400 लिटर दूध झाले टोटल. आणि टोटल त्याच्यामध्ये मलई किती आहे, ही 19.2 आणि हे 24 म्हणजेच किती आहे बघा 2.9 4 13 म्हणजे किती 43.2 लिटर काय त्याच्यामध्ये मलई आहे. 400 लिटर मध्ये 43.2 काय आहे लिटर मलई आहे. तर शेकडा किती म्हणजेच काय 100 पैकी किती, 400 ला 43.2 तर 100 ला किती, कसं येणार आहे, क्रॉस मल्टिप्लाय करा, 100 मल्टिप्लाइड बाय 43.2 डिवायडेड बाय 400, 2 0 गेल्या, 4 1 4, 4 1 4, 4 0 0 पॉईंट द्या आणि 4 8 32 म्हणजेच किती येणार आहे बघा ते 10.8%. ऑप्शन नंबर किती येतोय, ऑप्शन नंबर 4 येतोय याचा. पुढचा क्वेश्चन काय बघा, एका वस्तूची किंमत 20% वाढवली, काही दिवसांनी पुन्हा 20% कमी झाली तर शेवटी किंमत मूळ किमतीपेक्षा कमी होईल का जास्त आणि किती टक्क्यांनी जास्त होईल असं म्हटलं. बरं, पहिल्यांदा मूळ किंमत आहे 100 असं आपण कन्सिडर करूया. मूळ किंमत किती आहे 100. पहिल्यांदा काय म्हटले 20% वाढली म्हणजेच किती झाली सांगा, 20% वाढल्यानंतर 20% वाढली म्हणजे 100च्या 20%, 100च्या 20% किती 20च, 100 अधिक 20 म्हणजे किती झाली आधी 120 झाल्या. 120 झाल्यानंतर काही दिवसांनी पुन्हा 20% कमी झाली. आता 20% कमी होणार आहे, पुन्हाच्या 20%, 120च्या 20% ती किती येणार आहे बघा, 120 आता किंमत आहे त्याच्या 20% किती 120 गुणिले 20 छेद 100 म्हणजेच किती 12 24 न कमी झाल्या, म्हणजे किंमत किती झाली आहे सांगा, आत्ता त्याची किंमत आहे, त्याची किंमत किती झाली 120 मधनं 24 गेले 96. तर काय म्हटले बघा, तर शेवटची किंमत, ही जी शेवटची किंमत आहे ती मूळ किमतीपेक्षा कमी होईल का जास्त होईल? मूळ किंमत किती होती बघा 100 आहे आणि आता किती झाली 96 झाली, कमी झाली का वाढल्या? कमी झाल्या. बरं, किती टक्केनं कमी झाल्या असं पण तुम्हाला विचारले. किती टक्केनं कमी झाल्या? 100ला 4 न कमी झाल्या. टक्के म्हणजेच काय 100 पैकी किती, म्हणजे 4 टक्केनं काय झाल्या कमी झाल्या. कोणता ऑप्शन येते बघा, 4 टक्क्याने कमी, ऑप्शन नंबर 3 येतोय.
पुढचा क्वेश्चन काय बघा, 60 लिटर दुधात मलईचे प्रमाण 15% आहे, 40 लिटर दुधात मलईचे प्रमाण 8% आहे. हे दोन्ही दूध एकत्र केले तर मिश्रणात मलईचे प्रमाण किती असेल म्हटले. असाच एक क्वेश्चन झालाय बघा. 60 लिटर मध्ये किती आहे? 15% आहे, म्हणजेच किती होणार आहे बघा, 60च्या 15%, 60 गुणिले 15 छेद 100, ही शून्य गेली, ही शून्य गेली, 15 सक्क 90 भागिले 10 म्हणजेच किती येणार आहे ते 9 लिटर. पहिल्या दुधामध्ये 9 लिटर काय आहे? मलई आहे. पुढं 40 लिटर हे पहिलं झालंय, दुसऱ्यामध्ये 40 लिटर दूध आहे, त्या 40 लिटर दुधामध्ये किती आहे? 8% मलई आहे, म्हणजेच मलई टोटल किती असणार आहे बघा, 40 गुणिले 8 छेद 100, हे शून्य गेली, हे शून्य गेली, 8 चौक 32 भागिले 10 म्हणजेच किती येणार आहे ते 3.2 लिटर मलई येणार आहे. हे दोन्ही दूध एकत्र केले तर या मिश्रणात मलईचे प्रमाण किती म्हटले. बरं, दोन्ही दूध एकत्र केल्यानंतर किती लिटर होणार आहे बघा, हे 60 लिटर आणि हे 40 लिटर, टोटल किती होणार आहे? 100 लिटर. त्या 100 लिटर मध्ये एकूण मलई किती आहे? 9 लिटर ही आणि 3.2 लिटर ही, म्हणजेच किती येणार आहे ते 12.2 लिटर मलई येणार आहे. तर विचारलंय काय, मलईचे प्रमाण किती असेल, किती टक्के असणार आहे. 100 लिटर दुधामध्येच 12.2 लिटर आहे, म्हणजेच काय टक्के म्हणजेच काय असणार आहे 12.2च असणार आहे. 100 पैकीच विचारले, 12.2% कुठे आहे बघा, ऑप्शन नंबर 2 येतोय. पुढचा क्वेश्चन काय बघा, अर्पिताला अजयपेक्षा 20% गुण कमी मिळाले. असाच एक क्वेश्चन झालाय बघा, अर्पिता आणि कोण आहे? अजय. अर्पिताला अजयपेक्षा कोणाबरोबर कंपॅरिझन केले? अजय बरोबर कंपॅरिझन केले. म्हणजे जर अजयला मार्क 100 पडले असते, 20% गुण हिला कमी मिळाले, 100च्या 20% म्हणजेच किती 20च असणार आहे. 100 मायनस 20 म्हणजेच किती असणार आहे ते 80 मार्क कोणाला पडल्यात? अर्पिताला पडल्यात. तर अजयला अर्पितापेक्षा किती टक्के गुण जास्त मिळाले? अर्पिताला किती पडल्यात? 80. 80 पेक्षा किती गुण जास्त पडल्यात त्याला? 20. तुम्हाला विचारलंय काय किती टक्के गुण जास्त पडल्यात, म्हणजे 80 पेक्षा 20 जादा, तर 100 पेक्षा किती असणार आहे? कसं करणार क्रॉस मल्टिप्लाय, 100 मल्टिप्लाइड बाय 20 अपॉनला काय 80 असणार. ही शून्य गेली, ही शून्य गेली, बे के बे, बे चोक 8 आणि 25 चोक 100 म्हणजेच किती असणार आहे ते 25% काय पडल्यात? जास्त पडल्यात. कुठला ऑप्शन येतोय बघा, ऑप्शन नंबर येतोय 1 याचा.
बरं, पुढचा क्वेश्चन काय बघा, नाटकाच्या तिकिटांची किंमत 25% वाढवल्यामुळे खप 15% कमी झाला, तर एकूण उत्पन्नात शेकडा वाढ किंवा घट किती असं विचारलंय. बरं, असं ज्यावेळी क्वेश्चन असते म्हणजेच काय, किंमत वाढवली या त्यामुळे खप काय झालाय, कमी झालाय. अशा वेळी काय करायचं बघा, समजा किंमत तिकिटांची किंमत म्हटले, समजा तिकिटाची किंमत आहे 100 रुपये, एका तिकिटाची किंमत किती आहे 100 रुपये. त्यावेळी 100 तिकीटं विकली जातात असं कन्सिडर करा. म्हणजेच काय, एक नाटक आहे, त्याची नाटकाच्या तिकिटाची किंमत किती आहे 100 रुपये, त्यावेळी त्याची किती तिकीटं विकली जातात 100, म्हणजे टोटल उत्पन्न किती झालं बघा, टोटल उत्पन्न किती झालं 100 मल्टिप्लाइड बाय 100. एका तिकिटाची किंमत एवढी आहे, टोटल 100 तिकीट आहे, म्हणजेच किती होणार आहे 100 मल्टिप्लाइड बाय 100 म्हणजे 10,000 रुपये. बरोबर आहे का? पुढे काय केलंय बघा, नाटकाच्या तिकिटाची किंमत 25% वाढवली आहे, किंमत 25% वाढवली म्हणजे 100च्या 25% किती असणार आहे 25, 25 न वाढवली म्हणजे 100 अधिक 25 म्हणजे किती असणार आहे 125 असणार आहे. त्यावेळी आता तिकिटाची किंमत वाढवली म्हटल्यावर खप काय होणार आहे, कमी होणार आहे. म्हणजे 100 तिकीट विकायच्या आधी त्याच्यापेक्षा काय होणार आहे, कमी होणार आहे. किती, 15% कमी झालाय, म्हणजे 100च्या 15% म्हणजे किती असणार आहे 15, 100 मधनं 15 गेले 85. म्हणजे ज्यावेळी तिकिटाची किंमत 125 केली आहे त्यावेळी किती तिकीटं विकली जातात 85. त्यावेळी काय म्हटलंय, एकूण उत्पन्नात शेकडा वाढ किंवा घट किती म्हटले. बरं, उत्पन्न म्हणजे काय येणार आहे बघा कसं, 125 गुणिले 85 किती येते बघा, 5 5 25, 5 2 10 11 12, 5 1 5, 8 5 40, 8 2 16, 16 आणि 4 20, 8 1 8 आणि 2 8 1 8, 8 आणि 2 किती 10, किती येणार आहे बघा 5 2 5 12,000, 12 नाही 10,525 रुपये काय झाले या, कुठे चुकले का बघा, 5 6 5 25, 5 2 10 11 12 2 4 गेले 5 1 5 आणि 1 6, इथं 6 येणार आहे, म्हणजेच किती येते बघा 10,625. टोटल उत्पन्न किती येणार आहे 10,625. आधी उत्पन्न किती होतं 10,000, आता किती उत्पन्न झाले 10,625, म्हणजे वाढले उत्पन्न काय कमी झाले, वाढले. कितीनं वाढले सांगा, आधी उत्पन्न होतं 10,000, तर 10,000 होतं त्यावेळी वाढले किती 625 रुपयानं वाढले.
किती टक्के न वाढले किंवा शेकडा वाढ किंवा घट किती म्हटले. शेकडा म्हणजेच काय, 100ला किती, 10,000ला 625, तर 100ला किती, 100 गुणिले 625 त्याला भागिले किती, 10,000. ह्या दोन शून्य गेल्या, ह्या दोन शून्य गेल्या, 625 भागिले 100 म्हणजेच किती, 6.25%. ऑप्शन नंबर किती येतोय बघा, 6.25% वाढ. ऑप्शन नंबर किती येतोय, 1 येतोय याचा. बरं, पुढचा क्वेश्चन काय बघा, तिकिटाची किंमत शेकडा 20 ने वाढवल्यामुळे खप शेकडा 10 ने कमी झाला. तोच क्वेश्चन आहे तसाच. किंमत, तिकिटाची किंमत, त्यावेळी मी तिकीट किती विकायचो आणि उत्पन्न, ज्यावेळी तिकिटाची किंमत 100 रुपये होती त्यावेळी 100 तिकीट विकली जायची असं कन्सिडर करा. 100 गुणिले 100 म्हणजे किती, 10,000 उत्पन्न झालं. आता काय केलंय, तिकिटाची किंमत 20% वाढवली, म्हणजेच किती झाली, 120 झाली. 100च्या 20% म्हणजे किती, 20. 100ची 120 केली. त्यावेळी खप किती झालाय, 10% कमी झालाय, म्हणजे 100 गुणिले 10 छेद 100 म्हणजे किती, 100. 100 गुणिले 10 छेद 100 म्हणजे किती, 10. आधी 100 तिकीट विकायचो, 10 तिकीट कमी विकतोय आता, म्हणजेच किती झालं, 90 तिकीट झाली. जर तिकिटाची किंमत 100 वरनं 120 केली तर कमी तिकीट विकल्या गेल्यात किती, 90. आधी 100 विकायची त्यावेळी, आता किती, 90. म्हणजे टोटल उत्पन्न किती झालं बघा, हे 2 0 12 9 108, म्हणजे वाढ झाली काय घट झाल्या, वाढत झाल्या. टोटल किती वाढ झाल्या बघा, 800 रुपये. किती टक्केनच विचारले काय, टक्केनच. ऑप्शन मध्ये 10,000 उत्पन्न होतं त्यावेळी 800 रुपये वाढ होते, तर 100 रुपये असताना किती, 100 गुणिले 800 भागिले किती, 10,000. ह्या दोन शून्य गेल्या, ह्या दोन शून्य गेल्या आणि ह्या दोन शून्य गेल्या, म्हणजेच किती, 8%. ऑप्शन नंबर किती येते बघा, 8% वाढ. ऑप्शन नंबर 2 येते याचा. या व्हिडिओमध्ये आपण शेकडेवारी म्हणजे काय आणि त्याच्यावरची एक्झाम्पल बघितलं. याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण नफा आणि तोटा हा टॉपिक बघायचा आहे. Thank you.